वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आर एम वाणी यांच्या विचाराने प्रेरित असून येथील आमदार निष्ठावंत शिवसैनिकांच्या पाठीशी राहणार आहे आणि यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचाच उमेदवार येथे विजयी होणार असल्याचा विश्वास शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केला आहे. शिवसंकल्प मोहिमेनिमित्त लासूरगाव, बोरसर, वाकला आणि शिऊर जिल्हा परिषद गटातील शिवसेना पदाधिकाऱ्यांशी दानवे यांनी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीत आपल्या पक्षाचा पराभव आणि दोन वर्षांपूर्वी येथील आमदाराने गद्दारी केली असली तरी देखील संघटनेची ताकद कमी झालेली नाही. या घटनांना विसरून आगामी काळामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. पुन्हा नवीन जोमाने कामाला लागून गद्दारीचा वचका काढायचा असल्याचे अंबादास दानवे यांनी यावेळी शिवसैनिकांना स्पष्टपणे सांगितले. राज्य शासन मोठ्या प्रमाणावरती शेतकरी आणि महिलांसाठी घोषणा करत असून वास्तविक मागील दोन वर्षांमध्ये महायुती सरकारने राज्यासाठी काहीही केलेले नाही. हे सरकार आल्यापासून शेतकरी आत्महत्या वाढल्या असून आतापर्यंत यावर्षी बारा हजारांच्या आसपास शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. दररोज आठ ते नऊ शेतकरी राज्यामध्ये आत्महत्या करत असून यासाठी सर्वस्वी शासन जबाबदार असल्याची टीका दानवे यांनी राज्य शासनावरती केली आहे.